ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
पण मी तुम्हाला एक सांगतो की सांगोल्याचा जो निकाल आपण बघितलेला आहे, सांगोल्यात आता बापूंनी कितीही सांगितलं तरी बापूंनी आमच्या अगोदर त्यांचे उमेदवार जाहीर केलेले होते. बापूंनी आम्हाला सोबत घेतलं नाही, आम्ही नाही त्यांना सोबत घेतलं नाही, बापूंनी आम्हाला सोबत घेतलं नव्हतं. पण बापू हा नेरेटिव्ह पसरवायला आणि हा नेरेटिव्ह लोकांच्या समोर सांगायला रडायला सक्सेस झाले. लोकांना भावना म्हणजे लोकांच्या भावनेसोबत जायला बापू सक्सेस झाले, आमचे लोक सक्सेस नाही झाली, हा विषय झाला. आपल्याला अडचण नाही त्याची. पण एक आहे की भारतीय जनता पक्षानं स्वतःचं अस्तित्व तिथं एस्टॅब्लिश केलं. जो शेकापचा गड होता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर आम्ही मतदान घेतलं. ही सुरुवात आहे. भारतीय जनता पक्षानं सुरुवात खूप शून्यातनं केलेली होती. आज राज्यामध्ये 23 राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्ता होत असताना अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढायची सवय आहे आम्हाला, लढू.
नाही, शहाजीबापू असं म्हणतायत की बाबा सगळे जे पक्ष आहेत ते माझ्या विरोधात एकवटले, मात्र तरी जनतेने मला स्वीकारलेलं आहे म्हणून आमचा विजय झाला.
आणि मी कुठं नाही म्हणले, मी कुठं नाही म्हणले त्याला. आता बघा, पराभव पराभव आहे. आम्ही स्वीकारले की शहाजी बापूंना सांगोला नगरपालिकेपुरतं लोकांनी स्वीकारलेलं आहे.
कुठेतरी त्यांच्यावरती जी रेड पडली किंवा रेड पडल्यास त्यांनी दावा केला आणि ते रडले पत्रकार परिषदेमध्ये.
रेड एका वेळी भाजपच्या ऑफिसवर आणि एका वेळी त्यांच्या ऑफिसवर, पण ते नेरेटिव्ह सेट करायला सक्सेस झाले. भाजपवाले बघत बसले, एवढाच फरक होता. रेड तर दोघांच्या ठिकाणी पडली होती.
जयकुमार गोरेंना त्यांचा अहंकार नडला असं, जयकुमार गोरेंना त्यांचा अहंकार नडला असं शहाजी बापू म्हणताय.
एक मी सांगतो, मला अहंकार आहे किंवा नाही हा त्या त्या भागातला त्या त्या गावातला कार्यकर्ता ठरवेल. या ठिकाणी अक्कलकोट, दुधनी आणि महेंदरगी या तिन्ही ठिकाणचे उमेदवार सन्माननीय सचिनदादांनी ठरवले होते. सांगोल्यातले सगळे उमेदवार बाबासाहेब पाटील, दीपक आबा आणि ते आमच्या स्थानिक नेतृत्वाने ठरवलं होतं. करमाळ्याचे सगळे उमेदवार आमच्या स्थानिक नेतृत्वाने ठरवले होते. आमचे अकलूजचे सगळे उमेदवार आमच्या रामभाऊ सातपुतेंनी ठरवलं होतं. आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही निवडणुका लढलो, पंढरपूरचे सगळे उमेदवार कुणी ठरवले होते? आमच्या प्रशांत मालकांनी आणि समाधानदादांनी ठरवले होते. आणि मंगळवेढ्याचं सगळं इथं अध्यक्ष बसले, सगळे उमेदवार कुणी ठरवले होते? समाधानदादांनी ठरवले होते. ह्याच्यात जयकुमार गोरेचा संबंध आला कुठं? जयकुमार गोरे या निवडणुकीचा प्रभारी म्हणून, पालकमंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला, राहणार. आम्ही यश संपादन केलं, अपेक्षित यश नाही मिळालं तरी सांगेन की आम्ही 100 नगरसेवक जिल्ह्यामध्ये गेन केलेत, आम्ही मिळवलेले आहेत अतिरिक्त. आणि 3 नगरपालिकामध्ये मेजॉरिटी आणि 2 नगरपालिकामध्ये एक्स्ट्रा नगराध्यक्ष.
त्यानंतर रहिमतपूर या सगळ्या नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षानं सत्ता स्थापित केलेली आहे. नगराध्यक्ष पण आमचे झालेले आहेत आणि इतर सगळ्या ठिकाणी म्हणजे रामराजे स्वतः असतील, त्यांचा 30 वर्षाची सत्ता अबाधित होती. वाईमध्ये तर स्वतः मंत्री मकरंद पाटील आहेत, त्यांची वाई आपण ताब्यात घेतली. दुर्दैवाने तिथेही असं झालं पाचगणीमध्ये, पाचगणीचा माझा नगराध्यक्षाचा उमेदवार आमचा भारतीय जनता पक्षाचा 2 मतांनी पडला, 2 मतांनी. तिथं सत्ता आमचीच आहे पण 2 मतानं पडला. त्या ठिकाणी तिथंही मंत्री मकरंद पाटील साहेबांचा मतदारसंघ आहे, त्याही ठिकाणी भारतीय जनता पक्षाने ताकदीने लढत दिली. सातारा तर वनवे झालं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. सातारा तर वनवे झालेलं आहे. जवळजवळ विक्रमी मतांना 40,000 मतांना सातारचा नगराध्यक्ष निवडून आलेला आहे. माझा व्यक्तिगत माझा म्हणाल तर म्हसवड म्हणजे एवढ्या नगरपालिकेचं कामकाज बघत असताना सुद्धा माझं म्हसवड शहर 21-0 झालेलं आहे आणि नगराध्यक्षाचा उमेदवार 5,000 मतांनी निवडून आलेला आहे. अशा पद्धतीनं जी जबाबदारी भारतीय जनता पक्षानं माझ्यावर दिलेली होती त्या ठिकाणी बहुतांश नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आलेली आहे.
बघा, 7 पैकी 5 जर आले, 7 पैकी 5 आले तर आपण नेमकं कुठं चुकलो?
मोहोळ मोहोळ एक मिनिट.
शिंदे सेना युती केली असतं याच्यापेक्षा जास्त जागा मिळाल्या असत्या.
मला हे कळतच नाही. आम्ही दोघांनी जर एकत्र लढवलं असतं तरी आमची नगराध्यक्ष पदाच्या याच्यासाठी आमची चर्चा झालीच असते, आमची झालीच असते.
हो,
आज दोघंही आमची इलेक्शन नंतर आमची युतीच आहे दोघांची. आता आपण बघता की आमच्या दोघांची बेरीज काढली नगरसेवकांची तर 200 होते, म्हणजे 194 होते आणि इकडं पुढे 289 आहे. राहतं किती 85च आमच्या दोघांचा हिशोब केला तर. आणि आम्ही दोघं पण आणि अजितदादाचे 10 पकडले तर त्याच्याही पुढे जातं, राहतं किती खाली.
प्रश्न युतीचा आहे ना की तुम्ही एकत्र येऊन लढला असता तर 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 आहे, पण
युतीच आहे.
मी
आता मला सांगा भाऊ, भाऊ असं नाही, सांगोला की जिथे तुमचा पक्ष आहे तिथे तुम्ही त्याच्या विरोधात उमेदवार दिला, तिथे तुम्ही पराभूत झाला.
समजा युती लढवली असती तर
दुसरं पंढरपूरमध्ये तुमचा आमदार आहे, एक माजी आमदार आहे, जिल्हाध्यक्ष आहे, तिथे तुम्ही पराभूत झाला.
पराभूत नाही झालो आम्ही.
नाही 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 तुम्ही
ऐका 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 ना, मी बोलतो ना तुम्हाला, ऐका ऐका ना.
दुसरं मोहोळमध्ये
त्या ठिकाणी 27 नगरसेवक 36 पैकी आमचे निवडून आलेले आहेत. नगराध्यक्षाचा उमेदवार आमचा पराभव झाला, एक एक पराभव नाही झाला आमचा. पराभव कुठं म्हणतात, आमची खालूनपासून वरपर्यंत सुपडासाफ झाला असेल तर ठीक आहे. आमचा मिसमॅनेज झालं, नगराध्यक्षाच्या उमेदवारी बाबतीत मिसमॅनेज झालं, आम्ही कबूल करतो ना, पण म्हणून काय आमचा पराभव झाला अशा पद्धतीचा काही विषय नाही आहे.
एक नॅरेटिव्ह असं येत आहे आता याच्यामध्ये, आणि स्पेशली ते भाजपच्या एका गोटातूनच येते की हे सगळं तुमच्यामुळे घडलंय असं हे कोण सांग तुमच्या काय त्याला उत्तर आहे?
मी तर तुमच्या सांगायचं गरजच नाही, मी स्वतः स्वीकारले. तुम्ही मला काय विचारताय? मी सांगितलं की यस, ही जी हे निकालामध्ये अपेक्षित निकाल आला नाही तर मी स्वीकारलेला आहे.
आणि हे नॅरेटिव्ह महापालिकेपर्यंत जे तुम्ही पक्षप्रवेश करून घेतलेला आहे आणि त्या पक्षप्रवेशाचा जो गोंधळ निर्माण झालेला आहे त्यामुळे ही अशीच अवस्था असं होऊ शकते असं एक
मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की 2016 साली भारतीय जनता पक्ष किती जागा होत्या?
महापालिकेत 49
नगरपालिकेत
तुम्ही आता सांगताय
नाही, नगरपालिका.
हा, मग ते ऐका ऐका ना, मग अरे ऐका ना बाबा, तेव्हाही आम्ही सत्तेत होतो, तेव्हाही भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होता, तेव्हाही इथं दोन दोन मंत्री होते.
तुम्ही सत्तेत
परिस्थिती समजून घ्या. मी जे काय सांगतो ते जबाबदारीनं बोलतो तुमच्याशी, त्यामुळं मी क्लिअर सांगतो की त्यावेळी आमचे नगरसेवक 32 होते.
दोन मंत्री असताना.
हा नाही, ओव्हरऑल म्हणजे सत्ता भारतीय जनता पक्षाची असतं, मंत्री म्हणत नाही मी, दोन या ठिकाणचा विषय. तेव्हा आमचे नगरसेवक 32 होते, आज आम्ही 143 आहोत. तेव्हा आमची 2 नगरपालिकेत सत्ता होती, आम्ही 4 नगरपालिकेत सत्ता आहे आणि आणखीन 3 नगरपालिकेमध्ये आम्ही बहुमत आहे, आमची सत्ता आहे. उद्या नगराध्यक्षाला काम करायचं असेल तर आमच्यासोबत कोऑर्डिनेशन केल्याशिवाय काम करणं पॉसिबल नाही, कारण बहुमत आमच्यासोबत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीमध्ये 2 नगराध्यक्षपद अधिकची, 3 नगरपालिकामध्ये अधिकची सत्ता आणि नगरसेवक म्हणून जवळजवळ 100 नगरसेवक अधिकचे या निवडणुकीमध्ये मिळवलेले आहेत. त्यामुळे कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं याच्याशी विषय नाही आहे. पण मी पुन्हा नम्रपणे सांगेन की मला अपेक्षित असणारा निकाल आला नाही.
आणि अपेक्षित यश
भाऊ
मला
मिळालं नाही तर महापालिकेला रणनीती बदलेल का आता काय?
भाऊ एक
महापालिकेसाठी काही रणनीती बदलेल?
<laughs> प्रत्येक युद्ध, प्रत्येक निवडणूक, प्रत्येक परिस्थिती, प्रत्येक ठिकाण हे वेगळ्या रणनीतीचं असते.
आता काय असेल
त्यामुळं रणनीती महापालिकेची लढत करत असताना आपण ज्या ठिकाणी निवडणूक लढलो, मी करमाळा भारतीय जनता पक्षाचा तिथलं अस्तित्व कदाचित तुम्हाला माहिती असेल, आपण मोहोळमध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व तुम्हाला कदाचित माहिती असावं, कुर्डुवाडी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व तुम्हाला माहिती असावं, सांगोल्यात भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व तुम्हाला माहिती असावं, अकलूजमध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व तुम्हाला माहिती असावं.
ग्रामीणता भाजप
ऐका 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 ना, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची निवडणूक आपण लढलोय आणि त्या ठिकाणी मिळवलेलं हे यश आहे की ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष कधी लढला नव्हता किंबहुना कधी भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून आला नव्हता, त्या ठिकाणी निवडणूक लढून आपण हे यश संपादन केलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या ताकदीवर आम्ही सक्सेस झालो, आमचं चिन्ह लोकांच्यापर्यंत पोहोचवायला आम्ही सक्सेस झालो, आमचं त्या गावातलं अस्तित्व सिद्ध करायला, आणि आता आम्ही सक्सेस झालो की पुन्हा भारतीय जनता पक्षाला विश्वासात घेतल्याशिवाय सहज काय घडणार नाही एवढं सिद्ध करायला आम्ही सक्सेस झालो. इथली परिस्थिती वेगळी आहे. इथं भारतीय जनता पक्ष पूर्वी सत्तेत होता, भले 2-4 सीट कमी होते आमच्याकडे.
मंडळी, अशा अनेक कार्यकर्त्यांना आणि इच्छुक उमेदवारांना त्या त्यावेळेस त्या त्या पक्षांनी स्वीकृत नगरसेवक पदांवर संधी देण्याची जो शब्द दिलेला आहे तर त्या शब्दाला जागून त्या त्या पक्षातली नेते मंडळी अशा इच्छुकांना राजकीय पुनर्वसन म्हणून स्वीकृत नगरसेवकपदी वर्णी लावण्याची दाट शक्यता आहे.
इथं तिथं आमदार आमचा या सगळ्या ठिकाणी एकाही ठिकाणी आमदार नव्हता, मंगळवेढा सोडलं तर आणि आमचं अक्कलकोट सोडलं तर ग्रामीणमधला एकाही ठिकाणी आमदार नव्हता, बाकी सगळ्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. इथं आमचे 3 आमदार आहेत, इथं भारतीय जनता पक्षाचे सक्षम कार्यकर्ते आहेत आणि इथं भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मतदार आहे.
मंडळी, सांगोला नगर परिषदेच्या एकूण राजकीय इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात एक हाती सत्ता येण्याची ही पहिलीच वेळ आणि त्याचमुळं शहाजी बापूंच्या गटाकडून स्वीकृत नगरसेवक पदासाठी मोठी चुरस असल्याचं दिसतंय आणि दुसरीकडं सांगोला शहर विकास आघाडीच्या वाट्याला तांत्रिकदृष्ट्या एक जागा येईल असं दिसतंय.
त्यामुळं इथली परिस्थिती, इथली रणनीती वेगळी असेल. कदाचित लोकसभेला आम्हाला 17 जागा मिळाल्या आणि विधानसभेला 237 मिळाल्या, हा सगळा फरक आहे ना, चिंता नका करू.
मात्र पुढचं नेमकं राजकारण काय होतंय त्याकडे आपलं लक्ष असणार आहे.
मित्र पक्षांना पण सोबत घ्यावं लागेल आणि मित्र पक्षांना सोबत घ्यावं लागेल आणि आपल्या पक्षातल्या लोकांना सुद्धा सोबत घ्यावं लागेल अशी परिस्थिती.
मंडळी, आपण तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
नाही, बिलकुल आम्ही मित्रपक्षांना सोबत घेऊ. मी नगरपालिकेत आम्ही घेतलं नव्हतं असं काही नाही, काही ठिकाणी आमच्यासोबत आमचे सहकारी पक्ष होते. पण मी तुम्हाला एक सांगतो की सांगोल्याचा जो निकाल आपण बघितलेला आहे, सांगोल्यात आता बापूंनी कितीही सांगितलं तरी बापूंनी आमच्या अगोदर त्यांचे उमेदवार जाहीर केलेले होते. बापूंनी आम्हाला सोबत घेतलं नाही, आम्ही नाही त्यांना सोबत घेतलं नाही, बापूंनी आम्हाला सोबत घेतलं नव्हतं. पण बापू हा नेरेटिव्ह पसरवायला आणि हा नेरेटिव्ह लोकांच्या समोर सांगायला, रडायला सक्सेस झाले. लोकांना भावना म्हणजे लोकांच्या भावनेसोबत जायला बापू सक्सेस झाले, आमचे लोक सक्सेस नाही झाली, हा विषय झाला. आपल्याला अडचण नाही त्याची. पण एक आहे की भारतीय जनता पक्षानं स्वतःचं अस्तित्व तिथं एस्टॅब्लिश केलं. जो शेकापचा गड होता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर आम्ही मतदान घेतलं. ही सुरुवात आहे. भारतीय जनता पक्षानं सुरुवात खूप शून्यातनं केलेली होती. आज राज्यामध्ये 23 राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्ता होत असताना अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढायची सवय आहे आम्हाला, लढू.
नाही, शहाजी बापू असं म्हणतायत की बाबा सगळे जे पक्ष आहेत ते माझ्या विरोधात एकवटले, मात्र तरी जनतेने मला स्वीकारलेलं आहे म्हणून आमचा विजय झाला.
आणि मी कुठं नाही म्हणले, मी कुठं नाही म्हणले त्याला. आता बघा, पराभव पराभव आहे. आम्ही स्वीकारले की शहाजी बापूंना सांगोला नगरपालिकेपुरतं लोकांनी स्वीकारलेलं आहे.
नाही साहेब, असा विषय आहे की सत्तेत असताना ज्या लोक
कुठेतरी त्यांच्यावरती जी रेड पडली, किंवा रेड पडल्यास त्यांनी दावा केला आणि ते रडले पत्रकार परिषदेमध्ये.
रेड एका वेळी भाजपच्या ऑफिसवर आणि एका वेळी त्यांच्या ऑफिसवर, पण ते नेरेटिव्ह सेट करायला सक्सेस झाले. भाजपवाले बघत बसले, एवढाच फरक होता. रेड तर दोघांच्या ठिकाणी पडली होती.
भाऊ, महापालिकेच्या निवडणुकीत
जयकुमार गोरेंना त्यांचा अहंकार नडला असं, जयकुमार गोरेंना त्यांचा अहंकार नडला असं शहाजी बापू म्हणताय.
एक मी सांगतो, मला अहंकार आहे किंवा नाही हा त्या त्या भागातला त्या त्या गावातला कार्यकर्ता ठरवेल. या ठिकाणी अक्कलकोट, दुधनी आणि महेंदरगी या तिन्ही ठिकाणचे उमेदवार सन्माननीय सचिनदादांनी ठरवले होते. सांगोल्यातले सगळे उमेदवार बाबासाहेब पाटील, दीपक आबा आणि आमच्या स्थानिक नेतृत्वाने ठरवलं होतं. करमाळ्याचे सगळे उमेदवार आमच्या स्थानिक नेतृत्वाने ठरवले होते. आमचे अकलूजचे सगळे उमेदवार आमच्या रामभाऊ सातपुतेंनी ठरवलं होतं. आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही निवडणुका लढलो, पंढरपूरचे सगळे उमेदवार कुणी ठरवले होते? आमच्या प्रशांत मालकांनी आणि समाधानदादांनी ठरवले होते. आणि मंगळवेढ्याचं सगळं इथं अध्यक्ष बसले, सगळे उमेदवार कुणी ठरवले होते? समाधानदादांनी ठरवले होते. ह्याच्यात जयकुमार गोरेचा संबंध आला कुठं?
जयकुमार गोरे या निवडणुकीचा प्रभारी म्हणून, पालकमंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला, राहणार. आम्ही यश संपादन केलं, अपेक्षित यश नाही मिळालं तरी सांगेन की आम्ही 100 नगरसेवक जिल्ह्यामध्ये गेन केलेत, आम्ही मिळवलेले आहेत अतिरिक्त. आणि 3 नगरपालिकामध्ये मेजॉरिटी आणि 2 नगरपालिकामध्ये एक्स्ट्रा नगराध्यक्ष, एवढं आम्ही या निवडणुकीत मिळवलेलं आहे. याचा बारकाईनं आपण मला वाटतं विचार केला पाहिजे. आणि नगरसेवकांची संख्या तुम्हाला सांगतो, बाकी कशी कुणाची आहे. स्थानिक आघाड्या आहेत आणि स्थानिक आघाड्या फार दिवस आमच्यापासून बाजूला नाही राहणार.
भाऊ, महापालिकेला सोबत
<laughs>
भाऊ, स्थानिक आघाड्यांचे जे काही नगराध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत काही भाजपसोबत येऊ शकतात का त्या?
आता स्थानिक आघाड्या जरी असल्या तरी शेवटी शहराचं काम करायचं, विकास करायचा आहे. ते सत्ताधारी पक्षासोबत येतील तो त्यांचा सवाल आहे, त्यांचा विषय आहे. पण मी येतील काय, त्यांना शेवटी शहराचा विकास करायचा आहे. पंढरपूरमध्ये आपण बघता 27 नगरसेवक आणि 9 नगरसेवक शहर चालवणं तसं तेवढं सोपं नाही आहे. आता मोहोळमध्ये आमची सत्ता आहे, 11 नगरसेवक आमचे आहेत, तिथं काय एवढं सोपं नाही. मंगळवेढ्यात आमची मेजॉरिटी आहे, तिथं चालवणं असं एवढं सोपं नाही. शेवटी परिस्थिती समजून घ्या की काय परिस्थिती आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या की स्थानिक आघाड्या 3 ठिकाणी सत्तेत आल्या, बरोबर. स्थानिक आघाड्या शेवटी ह्या निवडणुका हा स्थानिक निवडणुका असतात. ह्या निवडणुका आपण त्याला पक्षी स्वरूप देऊन आपण पक्षाच्या याच्यावर चिन्हावर लढतो आपण आणि आपल्या संघटनेचा मजबूतीचं काम करत असतो. परंतु ह्या सगळ्या निवडणुका आपण बघितल्या, याच्यामध्ये ढोल वाजवण्यासारखा दुसऱ्या कुठल्याही पक्षाला संधी नाही. शरद पवार काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्षाचा एकही नगराध्यक्ष निवडून आला नाही, तो एकच आलाय, तुतारी अकलूज सोडला तर एकही आला नाही. आणि एवढं मोठं नेतृत्व आता फक्त गावापुरतं मर्यादित राहिलेलं आहे. बाकीचा जो विषय तो आपण बघितला असेल, उबाठाचा एक नगराध्यक्ष तो पण कोडवाडीत, ते पण आमच्या मतामध्ये प्रचंड फूट झाल्यामुळे, संजय मामा असतील, आम्ही असेल, 2-3 पॅनल झाल्यामुळे त्यांचा विषय झाला. आमच्या पॅनलची बेरीज केली तर कुठल्या कुठं जाते असा तिथला विषय आहे. त्यामुळे तो विषय आहे. आता दुसरा बघता आम्ही महायुती म्हणून लढलो, जगतापांची आणि आमची मतं एकत्र केली तर ती कुठल्या कुठे जातात. परंतु शेवटी एक विषय आहे की आता निवडणुका झालेल्या आहेत, आता उगाच कारण शोधण्यात काही पॉईंट नाही. आपण क्लिअर सांगितलं की अपेक्षित आम्ही पुढं आहे, भाजप एक नंबर आहे, 100 नगरसेवक अतिरिक्त निवडले आम्ही, मिळाले भाजपला, तरीसुद्धा अपेक्षित निकाल आला नाही हे मी कबूल केले आणि त्याची सगळी जबाबदारी मी स्वीकारलेली आहे.
उत्तम जानकर असं म्हणतायत, उत्तम जानकर असं म्हणतायत भाऊ की पालकमंत्री जे आहेत तर पालकमंत्र्यांनी आता जिल्ह्यामध्ये पाय ठेवू कारण त्यांचं अपेक्षित त्यांना यश मिळालेलं नाही असं उत्तम जानकर दावा करतात.
तुम्ही प्रांजळपणे कबूल केले, पण परंतु महापालिकेच्या वेळेस आता काही वेगळ्या पद्धतीने काय असेल का भाऊ?
कुणाबद्दल बोलताय तुम्ही?
तर
मी लायक माणसाच्या प्रश्नाला उत्तर देतो.
त्यांनी अजून एक दावा केलाय, जयकुमार गोरेंची या निवडणुकीत 300 कोटी गेले, जिल्हा परिषदेला त्यांनी 600 कोटी घेऊन यावे असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे अरे अरे, काय आता मला हे काम कर म्हणा, सगळ्या निवडणुका तू लढ आणि 300तले मला 50च दे, बाकी तुझं तू घेऊन जा.
हो, महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण स्वबळाचा नारा दिलेला आहे. या अपयशानंतर की काय आज तुम्ही
हे अपयश आलंच नाही बाबा मला. कोणी सांगितलं अपयश आलंय?
अपेक्षित यश,
अपेक्षित यश.
अपेक्षित यशानंतर काय मित्र,
अपयश नाही. भारतीय जनता पक्ष आजही एक नंबरला आहे. मी सांगितलं ना, सगळ्यांची नगरसेवकांची बेरीज केली तरी भारतीय जनता पक्षाजवळ पोचत नाही.
या अपेक्षित यशानंतर पण स्वबळावरतीच महापालिका लढवणार की मित्र पक्षांसोबत काय?
हा,
अपेक्षित यश मिळवण्यासाठी महायुतीला सोबत घेणार.
सर,
मी आपल्याला सांगतो की ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व एकदम कमी होतं त्या ठिकाणी ही लढाई आम्ही लढलेलो आहे आणि त्या ठिकाणी लढाई लढून आम्ही हे यश मिळवलेलं आहे. इथं भारतीय जनता पक्ष सोडून दुसरा पक्षच नाही आहे.
ते काल शिंदे सेनेने ढोल वाजवताना असं सांगितलंय, त्याला प्रतिप्रश्न की भाजपला झुकावं लागेल, आमच्यासोबत यावं लागेल, असं ते म्हणालेले आहेत का?
मी आपल्याला एक सांगतो, युती ही सन्मानानं होत असते, युती सन्मानानं होत असते. आणि खूप छोट्या माणसांनी बोललेल्या प्रश्नाला उत्तर मी देणार नाही, पण मी एवढंच सांगेन की भारतीय जनता पक्ष कुणापुढे झुकत नाही, तो जनतेपुढे झुकतो, जनतेपुढे झुकतो, बाकी कुणापुढे भारतीय जनता पक्ष झुकत नाही.
राज्यामध्ये युती आहे, आता निवडणुकीनंतर पुन्हा युती होऊ शकते का? राज्यामध्ये युती आहे एकनाथ शिंदे किंवा भाजप, पण निवडणुकीनंतर पुन्हा सत्तेसाठी
अरे आम्ही आपणाला क्लिअर सांगितलंय की आम्ही महायुती म्हणूनच लढतोय. ज्या ज्या ठिकाणी आम्ही वेगळं लढलो तिथं निवडणूक झाल्यानंतर आम्ही एकत्र येणार आहोत, इथं एकत्र येणार आहोत.
एकत्र येणार.
आणि आता फक्त आपण पुण्यामध्ये आम्ही आणि शिंदेसाहेब एकत्र लढतोय, आम्ही मुंबईमध्ये आम्ही शिंदेसाहेब आम्ही एकत्र लढतोय, ठाण्यामध्ये माहिती नाही आता काय पुढे होईल, पण या सगळ्या ठिकाणी आम्ही एकत्र लढतोय. बऱ्याच नगरपालिका आहेत की त्या ठिकाणी महानगरपालिका आम्ही एकत्र लढतोय. त्यामुळं आता स्थानिक कार्यकर्त्यांची संख्या खूप मोठी आहे, या ठिकाणी सगळ्यांना सोबत घेणं, सगळ्यांना संधी देणं शक्य होत नाही, तेव्हा आपल्याला वेगळं लढायला लागतं.
भाऊ, महापालिकेचा 75 पारचा नारा होता, तो कमी होणार आहे का पुढे वाढणार आहे?
बिलकुल मी सांगितलं तुम्हाला, मी पहिल्या दिवशी आलो त्या दिवशी मी सांगितलेलं आहे की 75+ हा विषय नारा आहे आणि तो नारा घेऊन आम्ही पुढे जाऊ. अजिबात त्याच्यामध्ये कुठला बदल होणार नाही.
भाऊ, काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा पक्षप्रवेशासंदर्भात खासदार प्रणिती शिंदे असं म्हणतायत की काँग्रेसमुक्त भारताच्या फुशारक्या मारणाऱ्यांनी आज भाजप ही काँग्रेसयुक्त केलेली आहे, त्याचा आनंद आहे आम्हाला.
एक तुम्हाला कळत नाही आहे कुणाला कशात आनंद आहे, कुणाला कशात आनंद आहे. आणि त्यांना हे बोलत असताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता असताना आपण दुसऱ्याला दोष का देतोय, आपल्या घरात माणसं का थांबणार याचा विचार न करता आपण समोरच्याला दोष का देतोय, आपल्या घरातल्या लोकांना समोरच्या घरात जावं का वाटतंय, याच्यासाठी आपल्या घरात काहीतरी प्रॉब्लेम असेल हे चेक न करता समोरच्या घराला दोष देण्यात काय पॉईंट आहे, आहे का आवश्यकता? आपण आत्मपरीक्षण करा की माणूस आपल्याजवळ का थांबेना. आपण कधीतरी विमानातनं खाली या, जनतेत या, जनतेला भेटा, लोकांशी भेटा, आपल्या नेत्यांचे जे प्रवेश इकडे होत आहेत त्यांना एकदा घेऊन बसा, त्यांना विचारा काय अडचण आहे बाबा, का तुम्ही जाताय, काय अडचण आहे, काय चुकतंय पक्षाचं, याच्यावर आत्मपरीक्षण करा. आणि याच्यावर आत्मपरीक्षण करून करावं आणि मग बोलावं. तोपर्यंत मला वाटतं ते बोलणं उचित नाही, त्यांनी बोलावं.
सोलापूर महानगरपालिका उमेदवाराची घोषणा कधीपर्यंत होईल अंदाजे?
आता तर प्रक्रिया चालू झालेली आहे, अजून आमची इथली मीटिंग पण व्हायची आहे. आम्ही साधारण उद्या परवा इथंही बसू 2-3 दिवसात, आणि शेवटी आमची मीटिंग मुंबईत होईल आणि मुंबईतल्या मीटिंगमध्ये फायनल होईल. शेवटी यादी आम्ही इथून घेऊन जाऊ, मुंबईत फायनल होईल. मुंबईत आमच्या स्क्रीनिंग कमिटी असेल, आमच्या इलेक्शन कमिटी असेल, तर निर्णय घेईल.
75 पार भाजप महायुती म्हणून जाईल का भाजप म्हणून जाईल? 75
भाजप म्हणून जाईल.
मग जागा वाटप 100 मध्ये कसं करणार तुम्ही?
आम्ही देऊ ना त्याला अपेक्षित जागा देऊ त्यांना, काय अडचण नाही.
किमान तुम्हाला 80 जागा तर लढवा की 75 साठी, बाकीच्यांना 20 देणार का तुम्ही जागा?
आता
काय
ती आता ठरवू ना आपण, असं का करताय? आता तुम्ही <laughs> अगोदरच हिशोब करूनच बसलाय तुम्ही, आता आपण बसू ना.
जागा वाटपात सन्मान नाही त्यांचा, अगोदरच ते त्यांचं म्हणणंच ते की सन्मान मिळाला तर आम्ही महायुती.
मित्र पक्षातले लोक भाजपच्या चिन्हावर,
आता ऑफ the line me mic बाजूला ठेवून आपण बसू आणि तुम्हीच सांगा त्यांना किती जागा दिल्या पाहिजेत, आपण तसं करू.
नाही, मित्र पक्षातले लोक भाजपच्या चिन्हावर लढतील का?
राष्ट्रवादीचा पण 75चा नारा भाऊ, राष्ट्रवादीचा पण 75चा नारा आहे, राष्ट्रवादीचा पण
आरपीआयने तर 10 जागा मागितल्या
शिवसेना 50 मागते जागा.
75चा नारा आहे.
त्यांना शुभेच्छा आहेत, 75 का 80 प्लसला शुभेच्छा आहेत.
भाऊ, मित्र पक्षातले उमेदवार हे भाजपच्या चिन्हावरती लढतील का? की 75 पार करण्यासाठी मित्र पक्षाला संधी द्यायची आणि 75 पार.
नाही, त्यांनी मला वाटतं ते त्यांच्या चिन्हावर लढतील. काही मित्रपक्ष आमचे असे आहेत की ते आमच्या चिन्हावर लढतील.
आरपीआयला आपण काय म्हणालात का की भाजपचे
RPIचा आमच्याकडे प्रस्ताव आहे, त्याच्यावर आम्ही विचार करतोय आणि RPIला आम्ही सोबत घेऊ.
किती जागा मागितली?
चिन्ह त्यांचा
त्यांनी किती जागा मागितल्या हा प्रेसचा विषय नाही, तो आमचा अंतर्गत विषय आहे.
भाऊ, खरं तर पंढरपूर असेल किंवा मंगळवेढा असेल या ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून आलेले आहेत.
यांच्याशी काही संवाद किंवा यांच्याशी काही चर्चा झालेली आहे का? त्यांच्याकडून काही प्रस्ताव आलेला आहे का की शिवच्यासोबत या?
आजच झालेलं आहे. आज निकाल काल झाला, अजून गुलाल धुतायत ते. आता ते सगळं झालं व्यवस्थित की येतील, चर्चा होईल.
प्रवेश कधी येत वाट बघायला आता.
असं आहे की ते शिवसेना शिंदे गटाच्या पण संपर्कात असल्याचं बोललं जात आहे.
का
शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे.
असू शकतात. शेवटी ताटात सांडलं मग या बाजूला सांडलं का या बाजूला सांडलं, काय फरक पडायचं कारण नाही. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.